प्रशासनाकडे एकच मागणी आहे, मी जर दोषी असेल तर शंभर टक्के त्यांनी मला कॉल करावा, मी स्वतःहून अटक होईल.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात आरोप झालेले बालाजी तांदळे अखेर समोर आले. माध्यमांसमोर येत त्यांनी आपली बाजू मांडली आहे. आरोपींशी संबंध असल्याच्या कारणावरून बालाजी तांदळे यांच्यावर dhananjay deshmukh यांनी आरोप केले होते. पण हे आरोप बिनबुडाचे आहेत. आपण पोलिसांना तपासात सहकार्य करत असल्याचं स्पष्टीकरण बालाजी तांदळे यांनी दिले. पण बालाजी तांदळे यांच्यावर नेमके काय आरोप झाले, त्यावर त्यांनी काय स्पष्टीकरण दिलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. santosh deshmukh हे बीडच्या मस्साजोगचे सरपंच होते. त्यांच्या हत्येप्रकरणी कोरेगावचे सरपंच बालाजी तांदळे यांच्यावर dhananjay deshmukh यांनी गंभीर आरोप केले. खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरणातलं एक सीसीटीव्ही समोर आलं होतं, ज्यात एक जण आरोपींसाठी ब्लँकेट आणि पाण्याच्या बॉटल खरेदी करताना दिसून आला होता. तो व्यक्ती म्हणजे बालाजी तांदळे असल्याचा आरोप dhananjay deshmukh यांनी केलाय. इतकंच काय तर बालाजी तांदळे हा सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेच्या अटकेवेळी पुण्यात पोलिसांच्या सोबत होता, असाही आरोप dhananjay deshmukh यांनी केलाय. यावर आरोपींच्या शोधासाठी माझीच गाडी पोलीस वापरत होते आणि मी सुद्धा आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांच्या सोबत होतो, असं स्पष्टीकरण तांदळे यांनी दिले. ते पुढे असंही म्हणाले की पोलीस माझी गाडी वापरत होते आणि याचं अधिकृत पत्र आहे जे रेकॉर्डवर आहे. आरोपींच्या शोधासाठी बाहेर जाताना पोलिसांचं पत्र वापरण्यात आलं होतं, असंही तांदळे यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी हरिदास तावरे यांच्या प्रश्नांवर बालाजी तांदळे यांनी काय खुलासा केलाय पाहूया.
तो प्रकार असा आहे की सर, आपण तपास कामी प्रशासनासोबत मी माझी गाडी आम्ही कंटिन्यू फिरत असल्यामुळे की आम्हाला वाटायला कुठं टोल नाका काय येतात ना, त्या टोल नाका लागून आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिलं होतं. रगी ज्या घेतल्या त्या मी घरी आणल्यात. वाजून सांगतो मी ते आज तुम्ही आत्ता म्हणतो मी तुम्हाला लाईव्ह जागी घरी चालता, तुम्हाला घरी जागी दाखवतो माझ्या आलेल्या घरी आणलेल्या मी घेतलेल्या तुम्ही रगा दाखवल्यात, पोलिसांमध्ये दिलेल्या कुठं दाखवल्यात तुम्ही? विषय असा झालाय सर, मी बाजारात जरी बाजार भाजीपाला घ्यायला गेलो तरी मला मागवून बघा वाटायला लागायला की यार कोणी काय आपला व्हिडिओ काढायला का, इतकी दयनीय अवस्था झाली सध्या.
ती
विषय सर, नऊ तारखेला जी घटना झाली त्यावेळेस माझा रस्ता रोको चालू होता. रस्ता रोको चालू असल्यामुळे कोणतीही गाडी इकडे किंवा तिकडे जात नव्हती. तर मला फोन आला शेलार सरां सरांचा की आपल्याला असाच तपास कामी तिकडे जायचंय. ठीक आहे मला सर, मग आरोप पकडायला जायचे. मग आलो, त्यांची त्यांची गाडी ते पाठीमागे लावली, मजूरात लावली. मग आम्ही इथून ए पी आय गोसावी साहेब, मी भागवत शेलार आणि दोन चार मित्र टाकून आम्ही इथून गाडी गेलो. नांदूरला गेल्यानंतर आम्हाला टीप आली की तांब्यामध्ये दोन आरोपी आहेत. आम्ही चार पाच किलोमीटर शेतामध्ये चलून दोन आरोपी पकडून दिले. एक आरोपी केजमध्ये पाटील साहेब यांना भवानी चौकात दिला, दुसरा आरोपी जयराम ताटे आम्ही सोबत घेऊन वाशीला गेलो, वाशीहून पुन्हा बीडला तो जमा केला.
अ, अनेक वेळा सहकार्य केलं, काय वाटतंय?
हे बघा, यांनी आरोप केला, या आरोपमध्ये एक टक्काही तथ्य नाही. आणि पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलं म्हणजे आपण माणुसकीच्या भावनेतून सहकार्य केलेलं आहे की आपण त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला या गोष्टी सहकार्य करावं लागतंय, आमच्यासोबत यावं लागतंय. आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आरोप मदत केली. ह्यात आणि मदत करणं जर गुन्हा असेल तर त्याला आपण उत्तर देऊ शकत नाही समोरच्याला.
बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तुमचं आणि santosh deshmukh यांचं अ, काहीतरी बोलणं झालं असं देखील त्या ठिकाणी प्रसारमाध्यमावर आलं होतं. नेमका तो प्रकार काय होता, तुम्ही प्रथमदर्शी अ, काय सांगता येईल?
सर, सकाळी मला नऊ वाजता सी I D सरांचा फोन आला की तुम्हाला चौकशीसाठी यायचे.
ठीक आहे म्हणलं सर. मग एक तासानंतर मी अर्ध्या तासानंतर त्यांना आंघोळ करून फोन केला. मी सरांना म्हणलं सर मला एक तास मी आंघोळ केलेलं नाही. ज्यावेळेस मी के इथं आले त्यानंतर कॉल बॅक केला. सर म्हणलं मी माझं आटपलं. तर सर म्हणले तुम्ही केरला या. केरला गेल्यानंतर सर म्हणले आम्ही आता बीडला निघालो, चला बीडला जाऊन बीडमध्ये चौकशी करू. ठीक आहे. मग बीडमध्ये आमची दोन तीन तास गेले असतील. त्यांची सरने विचार चौकशी इकडचे तिकडे सगळे प्रश्न विचारले, उत्तर दिले. मी बाथरूमला गेल्यानंतर मध्ये जाताना मला dhananjay deshmukh दिसले. त्यांना बोललो. मग ते मला म्हणले कशाला इकडे आलात? मी म्हणलं सर मला मला सी I डीने सर आणलंय सोबत. तर दाब टाकण्याचा प्रश्नच काय सर? पण त्या पोलीस प्रशासनासमोर दाब टाकल्या मला जर पालथं काढून तुडीला असतं त्यांनी इतकं मारलं असतं तिथं. तिथं तुम्हाला मीडियाला सुद्धा एंट्री नव्हती, मला कसं सोडतील तिथं? मी का त्यांचा जावाई का शासनाचा की मला मोकाट जाण बाहेर ये असं म्हणतील?
होते.
अहो सर, सी I D सोबत मी गेल्यानंतर अण्णाला भेटायला कसा जाऊ शकतो? ते बुद्धीची किव आहे ती मला. मी जर वैयक्तिक भेटायला गेलो असतो तर शंभर टक्के मी अण्णाकडे गेलो असतो, पण मला सी I D आणि चौकशीसाठी नेल्यानंतर मला अण्णा जाता कसं येईल आणि हे मला कसं जाऊ देतील?
आता प्रशासनाकडे तुमची काय मागणी असेल?
प्रशासनाकडे एकच मागणी, मी जर दोषी असेल तर शंभर टक्के त्यांनी मला कॉल करावा, मी स्वतःहून अटक होईल. पण जाणीवपूर्वक जर मला त्रास होत असेल तर मी उद्या कोर्टात सगळ्यांना खेचू शकतो.
सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या केल्याच्या घटनेला त्र्याहत्तर दिवस उलटले. अजूनही तपासात संथपणा आहे. santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी केलेले आरोप balaji tandale यांनी फेटाळले. यावर आता dhananjay deshmukh यांची काय प्रतिक्रिया आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.